का माझं वजन उतरत चाललंय की ज्याच्यामुळे मी अगदी फार असं बारीक झालो होतो. ओळखीतली लोक, नेहमी भेटणारी लोक मला बोलायचे की काहीतरी झालंय, तू चेक करून घे. आणि मी सांगायचो की हो. माझी एंगेजमेंट झाली होती आणि आमच्या लग्नाच्या शॉपिंगच्या तयारी चालू होत्या, त्या दरम्यानच कॅन्सर डिटेक्ट झाला. वडिलांना सांगितल्यावरती वडिलांनी एक पॉज घेतला, मला बोलले की तुला जे हे दिलंय कॅन्सरचं जे काय आलंय त्याला तू शाप न म्हणता वरदान मान आणि त्याच्यातून अशा प्रकारे बाहेर पड की लोकांना दाखवता आलं पाहिजे की अशा प्रकारे बाहेर पडायचं असतं. म्हणजे जेव्हा हॉस्पिटलने माझ्यावर काम केलं, सर्जरी केली किंवा ट्रीटमेंट केली, त्यांनी तो ठेवला होता जपून, कारण त्यांचं म्हणणं होतं की वयाच्या सव्वीसव्या वर्षी हा ट्री ट्युमर होणं is one of the rare cases. कारण कुठल्याही मराठी नाटकाच्या माहिती तीन घंटा असतात, वाजतात ना, तुम्ही बोलताना बोलतो की माझी पहिली घंटा तर वाजली आहे, आता मी पुढच्या दोन घंट्यांसाठी थांबत तर बसणार नाहीये, जे काय राहिले त्या हिशोबाने करतो. आणि त्याच्यानुसारच मी आत्तापर्यंत सुद्धा एवढा जगत आलोय आणि त्या दरम्यान सुद्धा तसाच जगलो, त्याच्याने फार फरक पडला. काय रे एवढं घडलं, किमोथेरपी सुरू झाले, कळवलं नाहीस. अरे म्हटलं घरी काय हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता का, कळवलं नाहीस, काय असतं, झालं झालं आता कळलंय, येता येता या भेटायला, नाही तर it's okay. Cancer detect झाला मला दोन हजार अठराच्या अराउंड, सव्वीस वर्षाचा होतो मी. माझी एंगेजमेंट झाली होती आणि आमच्या लग्नाच्या शॉपिंगच्या तयारी चालू होत्या, त्या दरम्यानच कॅन्सर डिटेक्ट झाला. पण हो, म्हणजे त्या वयात सव्वीसव्या वर्षात काय असं काय नाही, आपलं जे फिरण्याचं वय असतं तो चालू होता. मला आठवते की एकतर आधीचे नऊ दहा महिने नक्की काय घडतंय आणि का माझं वजन उतरत चाललंय की ज्याच्यामुळे मी अगदी फार असं बारीक झालो होतो, एक चाळीस पंचेचाळीस किलोचं झालो होतो, माझ्या हाईटला ते शोभत पण नव्हतं आणि जाणवून येतो, म्हणजे ओळखीतली लोकं, नेहमी भेटणारी लोकं मला बोलायचे की काहीतरी झालंय, तू चेक करून घे. आणि मी सांगायचो की हो चेक करतोय, कारण एक नऊ दहा डॉक्टर्सचं कन्सल्टेशन कंटिन्यू झालं होतं, चेक केलं नव्हतं, टी बी वगैरे औषधं सुरू झाली होती, पण काही त्याचा रिझल्ट येत नव्हता. सो डायग्नोसिस होत होतं. Let's call it it's a process, it's no question on the anybody's doctoring skill, it's a process की ते तशाच प्रकारे चेक होतं. मग त्याच्यात एका टायमाला एका डॉक्टरने सजेस्ट केलं की we should have a colonoscopy. मग कोलोनोस्कॉपी करायचं जेव्हा ठरलं तेव्हा जो टिश्यू काढण्यात आला तो टिश्यू डायग्नोसिसला पाठवला आणि त्याच्यातून मला कळलं की कॅन्सर ट्युमरस सेल्स आहेत. मग तेव्हा मग जेव्हा कळलं की मला आठवतंय फार विविडली की गुरुवार संध्याकाळ होती, आम्ही Mumbai तच होतो, खांदेश्वर स्टेशनला बसलो होतो मी. माझ्या तेव्हाच्या फियांसे म्हणजे मिसेस आता रसिका, ती रिपोर्ट घेऊन येत होती मला भेटायला. आणि जेव्हा ती आली, आम्ही गाडीत बसलो होतो, रिपोर्ट उघडला तर क्लिअरली लिहिलं होतं tumour cells and all that. एका फ्रेंडला मी रिपोर्ट पाठवला, त्यांनी सांगितलं की म्हणजे तिने कॉल केला, त्या फ्रेंडचा हजबंड आहे तो डॉक्टर होते, तर त्यांनी कॉल केला लगेच की अरे असं असं आहे सुश्रुत, हो तो कॅन्सर लिहिला त्यांनी रिपोर्टमध्ये. सो ऑब्व्हियसली पायाखालची जमीन तर सरकलीच.
कारण गुरुवार संध्याकाळ आमचा प्लॅन होता सॅटर्डे संडेचा काहीतरी शॉपिंगला जायचं वगैरे, अशा गोष्टी ठरत होत्या. त्या दरम्यान काय असणार आहे. आणि फारच आपण मराठी घरात नाही तो सामान्य घरात नाही, तर ही संभाषणं पण होत नाहीत घरात. तर असं जाऊन कोण सांगतं का घरी की मला कॅन्सर डिटेक्ट झाला? सर्दी खोकल्याचं सांगितलं तरी सुद्धा तिथून आपण आल्याचा रस काढून हे करून मधाचं पाणी सगळं सगळं करून दिलं जातं. ह्या गोष्टीचं संभाषण काय करायचं ह्याचं पण अंदाज नाही. प्लस माझ्या फॅमिलीत कोणाला नाही, म्हणजे अशी हिस्ट्री पण नाही, त्यामुळे कधी कुठल्याच लांबपर्यंत एका संभाषणात कधीच हा शब्द पण नव्हता. कॅन्सर बोलायला पण लोक आत्ता पण घाबरतात शब्द बोलायला. तेव्हा तर माझी ही अवस्था होती. सो then I was like की अरे हे काय घडलं. स्टेज थर्ड स्टेज होती कॅन्सरची, म्हणजे माझ्या आतड्यांच्या आतमध्ये इन्फेक्टेड पार्ट होता आणि जो कोलोनोस्कॉपीमध्ये जेव्हा काढला होता टिश्यू आणि नंतर तो बर्नीत पण मला दाखवला तर क्लिअरली कळत होतं this is a alienated part. असा म्हणजे बोलतो ना आपण, हा तुझ्या बॉडीत तुमच्या बॉडीत हा नसावा असा दिसणारा तो पार्ट होता, कळून येत होता क्लिअरली. आणि मग माझं एक आपले जे आतडं असतं की जे आपण म्हणतो फार लांब असतं, तर माझा पार्ट ऑफ that काढण्यात आलेला आहे. सो कदाचित आता मला माहित नाही आतमध्ये कसं, पण जसं कित्येकांचं असं फिरून असतं, मला त्याचे डायरेक्ट लाईन असल्यासारखं आहे. शोध सुरू झाला डॉक्टरचा आणि काही डॉक्टर कन्सल्ट केले, त्यातल्या एका डॉक्टरने फार चांगल्या प्रकारे हो, काय बोलतात त्याला होप्स दाखवले. लिटरली मी ज्या गुरुवारीचं बोलतोय, शुक्रवारी मी कन्सल्ट केलं, शनिवारी मी ॲडमिट झालो, माझे रिपोर्ट चेक झाले, रविवारी माझी सर्जरी झाली. मी I C यूमधून बाहेर होतो, मला पूर्ण उघडलं होतं, माझा ट्युमरस पार्ट जो होता तो काढण्यात आला होता. आणि तो त्याचा म्हणजे त्याचा बर्नीतला फोटो पण आहे माझ्याकडे अगदी. म्हणजे डॉक्टरने मला तेव्हासुद्धा बाहेर आलो मी आणि I was stapled, मला स्टॅपल केलं होतं पूर्ण, तर मला उठवत होते ॲनेस्थेशियावरून, तर त्या ते उठवल्यानंतर मला ते दाखवले, हे काढलंय, लेटर दाखवले, हे काढलं. I was like oh nice good. पण दुखत होतं ऑब्व्हियसली, अख्खी सर्जरी झाल्यामुळे दुखत होतं. तर हळूहळू मी त्याच्यातून बाहेर पडलो, तीन आठवडे लागले बाहेर पडायला. वडिलांना जेव्हा सांगितलं, वडिलांना सांगितल्यावरती वडिलांनी एक पॉज घेतला स्वतःचा, एक दहा अकरा सेकंदाचा, मला आठवतोय फार. मी गाडी चालवत होतो, मी खारघरच्या ब्रिजवरून येताना त्यांना हे सांगितलं, कामोठेपर्यंत येईपर्यंत त्यांनी अगदी मला बोलले की मेडिकल सायन्स फार पुढे गेले, तू काही काळजी करू नको, सगळं ठीक होईल, मी आहे. मला विचारलं तू तिला सांगितलंस का? म्हणलं हो सांगितलंय. बोलतात ठीक आहे चालेल. आईला म्हणलं आईला तुम्ही सांगाल? बोलले ठीक आहे. म्हणजे त्यातल्या तिथे तुझं माइंडसेट चेंज दिसला ना, जिथे वडिलांनी सुद्धा पॉझिटिव्ह अप्रोच निवडला, ठीक आहे आता तू सांग काय, हा जो प्रायोरिटी होती ना की हा ठीक आहे आता असं करायचं असं करायचं ओके. आम्ही मला आठवतं ना, मी तिसऱ्या चौथ्या से से सिग्नल जवळ आम्ही आलो होतो तेव्हा मराठी इंडस्ट्रीत कुठले नवीन मूवीज आलेत की काय ह्याच्याबद्दल संभाषण सुरू झालं होतं आमचं. We try to keep it as much as normal, असं की हो झालंय ठीक आहे आपण सोल्युशनवर काम करू. त्यानंतर त्यांनी ऑब्व्हियसली त्या गेल्यानंतर त्यांनी त्यांचं फायनान्सेस बिल्ड केले, त्यांनी मित्रांशी कन्सल्ट केलं केलं माझ्यासमोर पॅनिक नाही झालं कोणी, त्याने फार फरक पडला ह्या गोष्टीने. सर्जरी केली किंवा ट्रीटमेंट केली, त्यांनी तो ठेवला होता जपून, कारण त्यांचं म्हणणं होतं की वयाच्या सव्वीसव्या वर्षी हा ट्री ट्युमर होणं is one of the rare cases.
कारण पोट तेवढं नाजूक नसतं, पण कदाचित माझं लहानपणापासून होतं पोट नाजूक. मला माझी लाईफस्टाईल अशी काहीशी होती, रात्रभर जागणं. जे आता खरं सांगतो तर मी माझ्या लहान भावांना किंवा ओळखीतल्यांना जे शूटच्या नावाखाली जागतात आणि सकाळी परत पळतात आणि ते सगळं जे घडतं ना, त्यांना मी कितींदा बोलतो की त्याचा लॉंग टर्म इफेक्ट येतो. जो मी गो थ्रू केलाय, मला ते काय म्हणतात ते अवघडरित्या कळलं. I realize it hard way. तुम्ही जरा मी सांगतो त्या हिशोबाने करा की रात्री जागणं, शूटला येणं, त्याचं मला ॲसिडिटी व्हायची. मग ॲसिडिक रिफ्लेक्सेस झाले आणि ॲसिडिक रिफ्लेक्सेसवरून ulcer, then turn into the stomach cancer. Chemotherapy जेव्हा सुरू झाली तेव्हा सर्जरीनंतर मी रिकवर्ड होतो सर्जरीपासून आणि केमोथेरपीज मला कन्सल्ट करण्यात आलं होतं सेम डॉक्टरशी बोलून, ऑब्व्हियसली ऑन्कोलॉजिस्ट होते ते. एक सहा ते आठ सायकल सांगण्यात आले होते. सो हो, केमोथेरपी तर करणं गरजेची होती, कारण केमोथेरपी बॉडीतल्या जे काय हिडन ट्युमरस सेल्स असतील त्याच्यावर काम करतं. पण मग जसं ते ते चांगलं पण मारतं, वाईट मारतं तसं चांगलं पण मारतं. मग red blood cells, white blood cells, platelets ह्या सगळ्यावर डॅमेज होतो तो. सो मनाची तयारी होती की आता तर हे करायचं आहे, पूर्ण रिकवर होऊन बाहेर पडायचं आहे तर. पण फक्त एक गोष्ट होती की जेव्हा ती किमोथेरपी चालणार तर त्यासाठी काही रेमेडीज आहेत ज्या मदतीला येतात. म्हणजे जर व्हाईट कोटवाले डॉक्टर काही गोष्टी सजेस्ट करतात त्यांच्या प्रोफेशनच्या हिशोबाने, म्हणजे इंजेक्शन्स किंवा काही रिकव्हरी व्हायटल्स औषधे देतील. पण काही घरगुती उपाय पण असतात जे आम्ही मी स्वतः शोधले आणि जे मी ओपनली सांगतो प्रत्येकांना की जर तुम्ही अशातून जात असाल तर पपईच्या पानांचा ज्यूस, गव्हांकूर लावा घरात ह्यांचं, प्लस गाजराचा ज्यूस प्या, बीटचा ज्यूस, तर तुमचे व्हायटल्स तुम्ही जमेल तेवढे प्लसमध्ये ठेवा. सो डॅमेज जरी झालं तुम्ही नॉर्मल येऊन थांबाल, तो प्रकार आहे. नाही तर तुम्ही नॉर्मलला असाल, डॅमेज झालं तुम्ही फार मायनसला जाता. जे माझे एकदा दोनदा गेले त्याच्यामुळे मला एवढा फरक पडला की माझे अगदी बोन्स शिवर होत होते, मी कॉल वगैरे घेऊ शकत, फोन उचलू शकत नव्हतो. मग डॉक्टरला कॉल केला, ते बोलले की ते जरा इम्पॅक्ट झाला आहे, वीक झाली बॉडी फक्त, तर एक्झर्शन झालं असणार आहे, तर उद्यापासून मी तुला अशी औषधं देतो, म्हणून त्यांनी मग ती दिली. पण मला हे वाटतं की ते की जे कदाचित आधी ह्याच्यातून गेलेत ना त्यांनी पण हे केलं असावं, कोणाकडून संभाषण आलं नाही. पण आता ह्याच्या पुढे जर कोणी गो थ्रू करत असेल तेही रेफर करू शकतात, हे माहिती असावं म्हणून मी जमेल त्या प्लॅटफॉर्मला ह्या गोष्टी सांगत असतो. मला डॉक्टरने इंजेक्शन्स पण शिकवलेली, म्हणजे एक इंजेक्शनचा सेट दिला होता जो मी स्वतः पोटात घ्यायचो, जे मला सांगण्यात आलं होतं. केमोथेरपी एक आठवडाभर चालायची, त्याच्यानंतर मी घरी गेलो की आठवडाभर ती इंजेक्शन्स घ्यायचो, त्याच्याने माझे प्लेटलेट्स आणि व्हाईट ब्लड सेल्स प्लसमध्ये राहायचे. केमोथेरपी चढवताना पण काय त्रास होतो, कसा होतो याबद्दलचं काहीच ज्ञान नव्हतं. पण खरं सांगायचं तर लोकांना असं वाटतं की केमोथेरपी बॉडीत जाते तेव्हा माणूस ओरडणार, रडणार, काही नाही. सलाईन लावलेली असते, सलाईनमधून ते आत जात राहतं, ते जाताना काही दुखत नाही, जळतं वगैरे असं काही होत नाही. मला आता इथे मार्किंग्ज आहेत, इथून केमोथेरपीची एक ती लाईन टाकलेली असायची जी इथपर्यंत गेलेली होती पूर्ण.
आणि त्यावेळेला मी परत सत्तावीस वर्षाचा होतो, त्यामुळे मी त्या जेव्हा ते करत होते तेव्हा सुद्धा मी त्यांना रिक्वेस्ट केली होती की जेव्हा हे करताय ना, it's not a surgery, it's a छोटीशी ट्रीटमेंट असते. इथून ते स्लाइड इन करतात आणि तो एक फार बारीक पाईप असते, तो इथून बॉडीत जातो, ज्याच्या पंपिंगमधून तो सगळ्या ठिकाणी किमो पोहोचेल अशी सोय केली जाते. किमोथेरपीच्या दरम्यान मला भरपूर जण भेटायला पण आले, काहींनी कॉल केले, मेसेजेस केले आणि भरपूर किस्से घडले. पण त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट झाला की नाही हा जर विचाराल तर ते क्लिअरली ते इंडिव्हिज्युअलवर डिपेंड आहे. मी किती घ्यायचा इफेक्ट ह्याच्यावर डिपेंड होतं. मला जे भेटायला येत होते ते येताना अगदी मी हॉस्पिटलला असायचो आणि मग माझे केस वगैरे गेले होते सेकंड किमोनंतर पूर्ण के टकलू झालो होतो मी. आणि मी पहिल्यांदा स्वतःला बघत होतो स्वतःला केस गेल्यानंतरचा. लहानपणीची मेमरी माझ्याकडे नव्हती आणि मला आत्ता होते पूर्ण लगेच. तर मी त्याचं शूट वगैरे केलं होतं अगदी. तर लोक जे मला भेटायला येते ते लोक तर अशा मूडमध्ये यायचे अगदी की अरे बापरे काय झालं, कसं झालं. आणि मी त्यांच्याशी चेष्टा मस्करीत बोलायचो ना, तर कित्येकदा हे उलटं सांत्वन घडत होतं, ज्याच्यावरती मित्र मला अशी चेष्टा करत होते की ते लोक तुला भेटत आहेत सिरियसली, तू चेष्टा मस्करीत बोलतोय, ते चांगल्या मूडमध्ये जातात, कळतच नाही कोण कोणाला भेटायला आलंय. म्हणजे there was a time की जेव्हा एका टायमाला मला हा मेसेज पण आला होता एका ठिकाणी की काय रे एवढं घडलं, किमोथेरपी सुरू झाले, कळवलं नाहीस. अरे म्हटलं घरी काय हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता का, कळवलं नाहीस, काय असतं, झालं झालं आता कळलंय, येता येतं या भेटायला, नाही तर it's okay. कुठल्याही मराठी नाटकाच्या माहिती तीन घंटा असतात, वाजतात ना, तुम्ही बोलताना बोलतो की माझी पहिली घंटा तर वाजली आहे, आता मी पुढच्या दोन घंट्यांसाठी थांबत तर बसणार नाहीये, जे काय राहिले त्या हिशोबाने करतो. आणि त्याच्यानुसारच मी आत्तापर्यंत सुद्धा एवढा जगत आलोय आणि त्या दरम्यान सुद्धा तसाच जगलो. त्याच्याने फार फरक पडला माझ्या मानसिक विचारांना, माझ्या माइंडसेटला, आणि माझ्या त्याच्यामुळे माझ्या आजूबाजूच्या लोकांचं माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण बदलला. पहिली गोष्ट म्हणजे जे कॅन्सरमधून जात आहेत किंवा गेले त्यांच्यासाठी उत्तर देईन की मला बघून आता तुम्हाला कळू शकतं मी किमोतून गेलोय, मला परत बॅक टू नॉर्मल आहे, राईट. सो सगळं रिकवर होतं. Even if you ask me, किमोच्या नंतर माझे इमिडिएट जेव्हा मी होतो, ज्या फील्ड बिल्टने होतो, तर किमो काइंड ऑफ स्टेरॉइडसारखं काम करून गेलं मला बॉडीला. म्हणजे मी त्याच्यानंतर जेव्हा रिकवर झालो, लग्न झालं, जिम लावली होती, तर माझी बिल्ट लिटरली एक बोलतो ना आपण शरीर सौष्ठव, त्या हिशोबाने गेली होती. त्यानंतर माझं परत लाईफ सुरू झालं आणि तेव्हा मला परत जिम कंटिन्यू करता आली. त्यामुळे आता पण त्या हिशोबाने बनतं. तर it's not like that की त्याच्याने सगळं डॅमेज होणार आहे, आता हे इथून उतरती काळाच आहे असं नाही आहे. ते उतरती काळाच आहे असं नाही आहे, वर येणं पण आहे, तुमच्यावरच आहे. आणि दुसरी गोष्ट की केस गेले कसं दिसतंय, तर माझ्या लग्नातले फोटो जे आहेत त्या दरम्यान क्लिअरली मला केस नाही आहेत, मला भुवई नाही आहे. माझ्या एका फ्रेंडने मला भुवई अशी ॲड करून केलं होतं, मला भुवई नव्हती, मी असं दिसत होतो. पण ते तुम्ही जर तुम्हाला इम्पॅक्ट करून घेतलात ना तर फरक पडतो. मला केस गेल्यावरती मी काय केलं असेल, मी पहिलं तर रडत नाही बसलो, शॉवर करताना केस जायला दिसले, मी सलूनला गेलो, मी उस्त्रा मारला, उस्त्रा मारल्यावर मी पहिल्यांदा बघितलं स्वतःला टकलू असल्यासारखं. मी स्वतःचं एक शूट करून घेतलं होतं, कारण मी परत नाही बघणार स्वतःला टकलू झाल्याचं, ती माझ्यासाठी एक मेमरी आहे, राईट. मग त्याचंच कंटिन्युएशन केलं जेव्हा किमो झाले नाही, जर लग्नाची वेळ आली, लग्नाच्या वेळेला काय करायचं, केस गेलेले आहेत, मग काय आपण पेशवे थीम करू.
पेशवे त्या हिशोबाने तसे कॅरी करायचे, राईट, तो मोठा फेटा वगैरे. जेवढा ज्याला एक इंग्रजी भाषेत म्हणतात की डार्क क्लाउड जो आलाय त्याची सिल्वर लाइनिंग जेवढी शोधाल ना ते तुमच्या बेनिफिटमध्ये घडतं. हे कॅन्सर पेशंट्सना सेकंड चान्स आल्यावरती कळून येतच येतं. जे पेशंट्स गो थ्रू होत आहेत आता फेजमध्ये, या किमोच्या के केस गेले वगैरे, सगळं रिकवर होणार, काही काळजी करू नका, सगळं नीट होतं. मनाची शांती ठेवा. समाजाचं जे त्याबद्दलचं बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ना तो बदलायची फार गरज आहे. म्हणजे त्यासाठी जी माझी कामं चालू असतात, जसं ट्रेक मी आत्ता मेन्शन केला, किंवा मग इवन आत्ता मागच्या आठवड्याभरापूर्वी दिल्लीमध्ये एक इव्हेंट झाला ज्याच्यात कॅन्सर पेशंट्सचा Mister and Miss India event होता. कॉन्टेस्ट होती क्लिअरली, बट then ह्या उद्देशाने की अवेअरनेस व्हावा की कॅन्सर नंतर सुद्धा लोक ह्या गोष्टी पण करतात. त्याच्यात मला सेकंड प्राईज मिळालं, महाराष्ट्रातून मी रिप्रेझेंट करत होतो, त्याच्यात मला सेकंड प्राईज मिळालं as a Mister India cancer warrior. तर ही जी गोष्ट आहे, ह्या गोष्टीने खरंच जे आत्ता गो थ्रू करतायत त्या फेजमधून त्यांना मदत होऊ शकते कळायला की हो रे, कॅन्सरच्या दरम्यान पण चांगल्या प्रकारे येऊ शकतो आणि नंतर पण आपण चांगल्या प्रकारे जगू शकतो. तो मला असं वाटतं की सोसायटीने त्या गोष्टीकडे बघायची गरज आहे की हे रिकव्हरी होण्यासारखे आहे. मेडिकल सायन्स जसं फार पुढे गेलेले आपण म्हणतो, रिकवर होता, तुम्ही नॉर्मल लाईफला जाऊ शकता. तिथे माझ्यासोबत पार्टिसिपंट्स होते, ज्यातल्या एक व्यक्ती होत्या ज्या I think अशा नॉर्थ इंडियातल्या कुठे राहत होत्या, त्यांचे आठ सर्जरीज वगैरे झाल्यात, still going through the cancer phase. त्यांना जी आपण आपलं एक जे वेस्टेज असतं बॉडीचं, त्याची जी पिशवी असते ती बॉडीत आतमध्ये नाही आहे, त्यांना एक्सटेंडेड कनेक्टेड आहे, ती त्यांना दिवसातून ठराविक वेळात जाऊन क्लीन करावी लागते, एम्प्टी करावी लागते, परत यावं लागतं. त्या दरम्यान he was participating, त्या कॉन्टेस्टमध्ये ते पार्टिसिपेट करून तो जो पोशाख होता आमचा, obviously it's a Mister India contest right, ते पोशाख आम्हाला स्पॉन्सर दिले होते जे ते असे हेवी होते, ते कॅरी करून त्यांनी रॅम्पवॉक केला. He is the winner, for this reason he is the winner. I totally agree with that. त्या जेव्हा तुम्ही हे सगळं करता ना तेव्हा मग मग मला कधी कधी मी ह्या दिशेला विचार करतो की ज्यांचं सगळंच नीट चाललंय ते सुद्धा जर एखाद संध्याकाळी जर कोपऱ्यात रडतच बसले असतील तर मग अर्थ काय बनतो. मग म्हणून मग कॅन्सर पेशंट्सकडे बघताना किंवा कॅन्सरकडे बघताना समाजाने खरंच ह्या गोष्टीचा फार विचार बदलायची गरज आहे. जे त्याच्यातून रिकवर होऊन आलेत त्यांनी ह्या गोष्टीबद्दल बोलणं गरजेचं आहे, तेव्हा लोकांना कळेल की कॅन्सरमधून बाहेर आल्यावरती सुद्धा नॉर्मल लाईफ असते. लोक लपून राहिली आहेत, सक्सेस स्टोरीज आहेत महाराष्ट्रात, भारतात, पण लपून राहिले आहेत ते, त्यांना कम्फर्टेबल नाही ह्याबद्दल बोलावं, सांगावं लोकांना की अरे नाही होतं. एका टायमाला असा रिसर्च पण आलेला आहे की जेवढा डायबिटीसचा डेटा आहे तेवढा कॅन्सरचे पेशंट्स आहेत. जर ती सिच्युएशन आहे तर मग त्याबद्दल वोकल पण व्हा ना, बोला, सांगा, होतं सगळं नॉर्मल. येस, किंवा जे होतं त्याला तुम्ही सुखाने मानून घेता आणि ती सिल्वर लाईनिंग असते तुमची. सेकंड चान्स आहे यार, त्या प्रकारे जगा, लोकांना कळू द्या की माझे वडील म्हणायचे कधी काळी की जर बांधताय ना, काही बांधकाम करताय किंवा बांधताय ना, काही घडवताय, छोट्या मोठ्या चाळी नका बांधू, बांधताय तर ताजमहल बांधा.
लोकांना बघायला यायचं वाटलं पाहिजे. त्या हिशोबाने त्यांनीच मला सांगितलं की तुला जे हे दिलंय कॅन्सरचं जे काय आलंय त्याला तू शाप न म्हणता वरदान मान आणि त्याच्यातून अशा प्रकारे बाहेर पड की लोकांना दाखवता आलं पाहिजे की अशा प्रकारे बाहेर पडायचं असतं. त्यांच्यासाठी तू गायडिंग स्टार बनशील. की कॅन्सरला डिफीट करायच्या आधी तो एक जो इंग्रजीत मी ते सांगतो की before you defeat a cancer you have to defeat the thought of having a cancer. तो विचार आधी मारा की जो तुम्हाला घाबरवतोय की मला कॅन्सर झालाय, त्याच्यानंतर तुम्ही कॅन्सरला आपोआप मारू शकाल.